भोर, जिथे थोपटे आणि पवार कुटुंबामधील राजकीय वैर गेल्या अनेक दशकांपासून चर्चेचा विषय आहे. विशेषतः sharad pawar आणि ajit pawar यांनी थोपटे कुटुंबाचे खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा राजकीय डावपेच खेळले, ज्यामुळे अनंतराव थोपटे यांना मुख्यमंत्री पद मिळू शकले नाही आणि संग्राम थोपटे यांना काँग्रेसमध्ये सातत्याने उपेक्षित राहावे लागले. या पार्श्वभूमीवर दोन हजार पंचवीस मध्ये संग्राम थोपटे यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केल्याने हा वाद पुन्हा चर्चेत आलाय. चला, आज या राजकीय प्रकरणाचा आणि त्यामागील कारणांचा सविस्तर आढावा घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. Bhor आणि बारामती हे पुणे जिल्ह्यातील दोन महत्त्वाचे तालुके आहेत, ज्यांचे राजकारण Maharashtra त नेहमीच प्रभावशाली राहिले आहे. भोर तालुका हा थोपटे कुटुंबाचा गड मानला जातो, तर बारामती हे sharad pawar आणि त्यांचे कुटुंब यांचे राजकीय केंद्र आहे. भोरमध्ये थोपटे कुटुंबाने गेल्या चार दशकांपासून आपले वर्चस्व राखले आहे. अनंतराव थोपटे यांनी एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे पंच्याण्णव या काळात सहा वेळा भोर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकली आणि चौदा वर्षे मंत्रिपद भूषवले. त्यांचा मुलगा संग्राम थोपटे यांनीही दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये आमदारकी मिळवली. भोरमधील सहकारी संस्था, विशेषतः राजगड सहकारी साखर कारखाना यांच्या माध्यमातून थोपटे कुटुंबाने स्थानिक पातळीवर आपला प्रभाव निर्माण केला. परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत संग्राम थोपटे यांचा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शंकर मांडेकर यांनी पराभव केला, ज्यामुळे थोपटे कुटुंबाची चाळीस वर्षांची सत्ता संपली. बारामती हे sharad pawar यांचे राजकीय गड आहे, जिथे त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने दशकांपासून आपला दबदबा राखला आहे. sharad pawar यांनी बारामतीतून अनेकदा आमदारकी आणि खासदारकी मिळवली, तर त्यांची मुलगी सुप्रिया सुळे सध्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत. ajit pawar यांनीही बारामतीतून सातत्याने आमदारकी जिंकली आहे. बारामतीतील सहकारी संस्था, साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्थांवर पवार कुटुंबाचा प्रभाव आहे, ज्यामुळे त्यांचे राजकीय वर्चस्व अखंड राहिले आहे. पवार कुटुंबाने बारामतीच्या राजकारणाला केवळ स्थानिकच नाही तर राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरही प्रभावशाली बनवलंय. थोपटे आणि पवार कुटुंबामधील वाद हा Maharashtra च्या राजकारणातील एक महत्त्वाचा भाग आहे. हा वाद प्रामुख्याने अनंतराव थोपटे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या महत्वाकांक्षेपासून सुरू झाला आणि त्यानंतरच्या पिढ्यांमध्येही तो कायम राहिला. sharad pawar आणि ajit pawar यांनी थोपटे कुटुंबाचे राजकीय खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा रणनीती आखली, ज्यामुळे थोपटे कुटुंबाला अनेक संधी गमवाव्या लागल्या. आता पाहूयात अनंतराव थोपटे यांचे मुख्यमंत्रीपद का हुकले. अनंतराव थोपटे हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते, ज्यांनी भोरमधून सहा वेळा आमदारकी मिळवली आणि चौदा वर्षे विविध खात्यांचे मंत्रिपद सांभाळले.
त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भोर तालुक्यात रस्ते, शिक्षण आणि सहकारी संस्थांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यांचा जनसंपर्क आणि काँग्रेसमधील प्रभाव यामुळे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. परंतु याच काळात sharad pawar यांनी काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. पवारांना अनंतराव थोपटे यांचा वाढता प्रभाव आणि त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेची जाणीव होती. त्यामुळे त्यांनी थोपटे यांचे खच्चीकरण करण्यासाठी थेट भोरमध्ये हस्तक्षेप केला. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काशीनाथ खुटवड यांना उमेदवारी दिली आणि स्वतः भोरमध्ये प्रचारासाठी उतरले. त्यांच्या प्रभावी प्रचारामुळे आणि रणनीतीमुळे अनंतराव थोपटे यांचा एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीत पराभव झाला. हा पराभव थोपटे कुटुंबासाठी मोठा धक्का होता, कारण यामुळे अनंतराव यांचे मुख्यमंत्री होण्याचे स्वप्न भंगले. या घटनेने थोपटे पवार वादाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. यानंतर अनंतराव थोपटे यांचा मुलगा संग्राम थोपटे यांनी आपल्या वडिलांचा राजकीय वारसा पुढे नेला. त्यांनी दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये भोरमधून विधानसभा निवडणुका जिंकल्या आणि काँग्रेस पक्षात आपले स्थान निर्माण केले. परंतु काँग्रेस पक्षात त्यांना सातत्याने दुर्लक्षित केले गेले. पक्षाने त्यांना राज्य पातळीवर मोठ्या जबाबदाऱ्या देण्यास टाळाटाळ केली, ज्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी वाढत गेली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांनंतर संग्राम थोपटे यांचे नाव विधानसभा अध्यक्षपद आणि मंत्रिपदासाठी चर्चेत होते. महाविकास आघाडी सरकारमध्ये काँग्रेसला काही महत्त्वाची पदे मिळाली होती आणि संग्राम थोपटे यांचा अनुभव पाहता त्यांना ही संधी मिळण्याची शक्यताही होती, परंतु पक्षाने त्यांना ही संधी नाकारली. यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आणि त्यांनी पुण्यातील काँग्रेस भवनची तोडफोड करून आपली नाराजी व्यक्त केली. याशिवाय दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत संग्राम थोपटे यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला, ज्यामुळे ajit pawar यांनी त्यांच्या राजगड साखर कारखान्याला मंजूर केलेले ऐंशी कोटींचे कर्ज रद्द केल्याची चर्चा आहे. या आर्थिक आणि राजकीय दबावामुळे संग्राम थोपटे यांचे काँग्रेसमधील स्थान आणखी कमकुवत झाले. आणि आता संग्राम थोपटे यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भोर येथील कार्यकर्ता मेळाव्यात भाजपात प्रवेशाची घोषणा केली आणि आज संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेशही केला. या प्रवेशामागे भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या भेटीने या निर्णयाला अंतिम स्वरूप मिळाले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकातील पराभव, राजगड साखर कारखान्यावरील आर्थिक संकट आणि काँग्रेसमधील सततची उपेक्षा यामुळे संग्राम थोपटे यांनी हा निर्णय घेतला असं म्हणण्यात येतंय. हा प्रवेश भोर आणि पुणे जिल्ह्याच्या राजकारणात मोठा बदल घडवणारा ठरू शकतो असंही म्हटलं जातंय. भोर हा काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला होता आणि संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश येथील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे मनोबल खचवू शकतो.
दुसरीकडे sharad pawar यांच्या बारामतीतील प्रभावालाही यामुळे आव्हान निर्माण होऊ शकते. ajit pawar यांच्या गटाने दोन हजार चोवीस मध्ये भोरमध्ये यश मिळवले असले तरीही संग्राम थोपटे यांचा स्थानिक प्रभाव आणि भाजपची सत्तेतील ताकद पाहता भोरमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे, असंही म्हटलं जात आहे. sharad pawar आणि ajit pawar यांनी थोपटे कुटुंबाचे खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा राजकीय डावपेच खेळले. अनंतराव थोपटे यांचे मुख्यमंत्रीपद हुकणे आणि संग्राम थोपटे यांना काँग्रेसमधील उपेक्षा यामुळे थोपटे कुटुंबाला अनेक संधी गमवाव्या लागल्या. परंतु संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश हा त्यांच्या राजकीय पुनरागमनाचा प्रयत्न आहे. भाजप हा सध्या Maharashtra त सत्ताधारी पक्ष आहे आणि संग्राम थोपटे यांना याचा फायदा होऊ शकतो. त्यांच्या प्रवेशामुळे भोरमध्ये भाजपला स्थानिक पाठबळ मिळेल, ज्यामुळे पुढील निवडणुकांमध्ये पक्षाला यश मिळण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट यांना या बदलांना सामोरे जाण्यासाठी नवीन रणनीती आखावी लागेल. विशेषतः बारामतीच्या राजकारणावर याचा परिणाम होऊ शकतो, कारण थोपटे कुटुंबाचा प्रभाव आणि भाजपची ताकद एकत्र आल्यास पवार कुटुंबाला नवे आव्हान निर्माण होऊ शकते. भोर आणि बारामतीचे राजकारण हे थोपटे आणि पवार या कुटुंबांभोवती फिरत आहे. थोपटे पवार वाद हा सत्ता आणि प्रभावाच्या लढाईचे प्रतीक आहे, ज्यामध्ये पवार कुटुंबाने थोपटे कुटुंबाचे खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा रणनीती आखली. अनंतराव थोपटे यांचे मुख्यमंत्रीपद हुकणे आणि संग्राम थोपटे यांचा भाजप प्रवेश यामुळे हा वाद पुन्हा चर्चेत आला आहे. संग्राम थोपटे यांच्या सध्याच्या निर्णयाने भोर आणि पुणे जिल्ह्याच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पुढे काय होईल हे येत्या काळातच कळेल. तोपर्यंत अशीच महत्त्वाची माहिती आणि राजकीय विश्लेषणांसाठी Mic Testing Marathiला नक्की सबस्क्राईब करा.